पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह. जीवन रामटेके. नमस्कार, आवाज जनता की मध्ये आपले स्वागत आहे. मौजा गोंडखैरी येथील स सर्वे नंबर एकशे एक एकशे सत्याहत्तर म असे दोन्ही मिळून चार एकर शेती श्रीमती फहीमुद्दीन गुलाम मोहमुद्दीन इमानदार यांनी श्रीमती इंदुबाई बाळकृष्ण मसराम यांच्याकडून सन दोन हजार बारामध्ये विकत घेतली. तब्बल लालचपोटी श्रीमती इंदुबाई मसराम हिने पंकज राजकुमार सावलानी यांच्याशी रुपये एकोणनव्वद लाख रुपये मिळवून रुपये विकून इमानदार यांची फसवणूक केली. सन व पंधरा मे दोन हजार चौदाला काही लोकांना घेऊन इमानदार यांच्या ताब्यात असलेली जमीन व फार्म हाऊस हाऊस व गेटची तोडफोड करून चौकीदार सुनील सनेश्वर व पत्नी अर्चना सनेश्वर यांना जीवे मारण्याची धमकी देऊन जे सी बीने तोडफोड केली.
यांची सुद्धा तिथे मानसिकरित्या अतिशय यांना त्रास होत आहे. तर ज्या लोकांनी हे प्रकरण तिथे घडवून आणलं गेल्या पंधरा तारखेला, तिथे तोडफोड केली जेसीबीच्या सहाय्याने, त्या ठिकाणी असलेले सबूत त्यांनी मिटवलेले आहे. परंतु टोकरधानी हॉटेलच्या मागच्या साईडला जे कॅमेरे लागलेले आहेत, सीसीटीव्ही लागलेले आहेत दोन दोन ठिकाणी, तर पोलिसांनी त्या सीसीटीव्हीचे फुटेज चौकशीसाठी ताब्यात घ्यायला पाहिजे आणि जो कोणी अपराधी असेल, ज्या जेसीबीच्या सहाय्याने तोडफोड केलेली आहे, ते त्यांनी जप्त करायला पाहिजे आणि आरोपींना अटक करायला पाहिजे.
सदर घटनेबाबत लेखी तक्रार देऊन आजपर्यंत कोणतीही चौकशी न करता प्रकरण डांबून ठेवले. पोलिसांच्या या कार्यप्रणालीवर जीवन रामटेके यांनी पत्रपरिषद घेऊन प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे व लवकरात लवकर गुन्हेगार व जे सी बीला ताब्यात घेऊन इमानदार यांना न्याय देणे द्याल ही विनंती केली आहे.
ते आरोपींना अटक जर केलीच नाही, कुठल्याही प्रकारचा गुन्हाही दाखल केला नाही, साधी एनसी सुद्धा दिलेली नाही, म्हणजे या व्यक्तीसोबत सरासर अन्याय होत असल्यामुळे हे व्यक्ती माझ्यापर्यंत आले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे की आम्हाला तुम्ही तुमच्या पार्टीतर्फे मदत करा.
पत्रपरिषदेत राष्ट्रवादी पार्टीचे सुनील लांजेवार, फहीमुद्दीन इमानदार, जावेद शेख, महेंद्र भांगे, डॉक्टर मिलिंद वाशिनकर यादी पदा पदाधिकारी व कार्यकर्ता उपस्थित होते. धन्यवाद.
मी त्यांना मदतीचं पार्टीच्या माध्यमातून आश्वासन दिलं, म्हणून तुमच्यापर्यंत आज या.